कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील वादग्रस्त साई रिसॉर्टचा काही भाग मी आज कुणाला घाबरून अथवा कोणी इशारा दिला म्हणून नव्हे, तर न्यायालयामध्ये स्वतः लिहून दिले होते, त्यानुसार काही भाग आज तोडत आहे आणि ते त्यांनी कामगारांकडून तोडून पूर्ण केले.
दापोली येथील वादग्रस्त साई रिसॉर्ट माजी मंत्री आणि ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्या मालकीचे आहे की माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांचे बंधू उद्योजक सदानंद कदम यांच्या मालकीचे, यावर मागील काही वर्षांपासून न्यायालयात वाद सुरू होता. काही दिवसानंतर हा रिसॉर्ट सदानंद कदम यांच्याच मालकीचा असल्याचं सिद्ध झाल्याने अनिल परब यांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मात्र आपल्यामुळे आज या दोघांना बॅकफूटवर यावं लागले अशी गर्जना केली होती. परंतु उद्योजक सदानंद कदम हे न घाबरता आणि न डगमगता त्यांनी न्यायालयात जो काही अनधिकृत भाग असेल तो तोडण्याचं मान्य केले होते आणि त्यानुसार त्यांनी ते पाडकाम करून न्यायालयाला अहवाल पाठवला आहे.
मला तिकडे थोडं काम निघालं म्हणून ते पुढे आले, मला फोन पण करत होते.
मुंबईची माणसं येतात ना, ते तिकडे साहेबांचं पण काम चालू आहे ना, ती काल परवा झाली असती. काय पाठीमागं काय नाही.
सच में एलएनटी वाले को हाथ जोड़ के सलाम। और अभी निकलेंगे डायरेक्ट। क्या बात है, और लंबे आ सकते हैं ना, देखते हैं बाजू वाला टनल चालू है तो वरली भी जा सकते हैं। एक तो चालू किया ना। जा रहे हैं। क्या बात है।
दापोली.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.